लठ्ठपणा, बेली फॅट म्हणजे वाढती थंडी आणि वाढत्या थंडीमध्ये वाढणारं वजन हे सर्वांनाच अगदी त्रासदायक झालेलं आहे. घर बसल्या आपण कशा पद्धतीने आपलं वजन नियंत्रित आणू शकत आहोत किंवा बेली फॅटवर कशा पद्धतीने आपण आपला स्वतःचा इलाज स्वतः घर बसल्या करू शकतो, त्याबद्दल आजचं सेशन आहे. थंडी वाढली की आपलं वजन वाढते असं भरपूर जण म्हणत असतात, तर त्या आणि हे खरं पण आहे. याच्या मागची कारणं काय आहे? थोडक्यात थंडी वाढली, आपण बाहेर जाणं अतिशय टाळत आहोत. त्याचप्रमाणे आपण थंडीमध्ये आपण असंही म्हणू शकत आहोत की कामं करायला सुद्धा आपल्याला खूप जास्त त्रास होतोय, थंडी वाढत जाते, थंडीमध्ये पाण्यात हात घालायला आपल्याला जास्त त्रास होतोय आणि कामांची नाही म्हटली तरी कमतरता होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण पाणी कमी पित असतो. थंडीमध्ये गरम पाणी पिल्याने आपलं वजनही कमी होते आणि तुम्हाला थंडीचा त्रास देखील होत नाही. म्हणून थंडीमध्ये सर्वात प्रथम स्वतःला कोमट पाणी पिण्याची सवय जी आहे ती स्वतःला लावून घ्यायला हवी. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की थंडीच्या दिवसांमध्ये आहार बदलणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्ही थंडीतही हाच आहार कंटिन्यू केला जो तुम्ही रेग्युलर करत आहात तर तुमचं वजन वाढत असते, हे खरं कारण आहे. म्हणजे बघा, तुम्ही बटाट्याची भाजी असेल, फ्लावरची भाजी आहे, ह्याच गोष्टी कंटिन्यू तुम्ही रेग्युलर बारा महिने खात आहात आणि ह्याच गोष्टी तुम्ही पुन्हा थंडीमध्ये पण केल्या तर तुम्हाला त्या गोष्टीचा नक्की त्रास होणार आहे. म्हणून थंड थंडी असली की थंडीमध्ये मेथी दाण्यांची भाजी खाणं, साधी हिरवी मेथीची भाजी खाणं, पालक खाणं, पालेभाज्या थंडीमध्ये अतिशय चांगल्या मिळत असतात. त्याचप्रमाणे तिळीचा समावेश आपण आपल्या आहारात करणं अतिशय जास्त गरजेचं आहे. तिळीचा समावेश आहारामध्ये केला तर तुमचं वजनही कमी होते, बेली फॅटही कमी होते, केस गळतीही थांबते आणि तुमचा थंडीपासून होणारा त्रासही वाचत असतो. म्हणून आपल्याला थंडीमध्ये नेहमी आहारामध्ये बदल करणं खूप जास्त गरजेचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आता आपण हे बघूया की थंडीमध्ये जर आपण बाहेर फिरायला जात नाही आहोत, योगा करत नाही आहोत, रनिंग करत नाही आहोत, मग आपण आपलं वजन कसं कमी करायचं आहे? हो, जर थंडीमध्ये तुमचंही वजन वाढत आहे और अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे, तुम्ही घरामध्ये किमान वीस ते पंचवीस दोरउड्या किंवा जम्पिंग जॅक करा. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, जिना चढ उतर करा. म्हणजे तुम्हाला जेव्हाही संधी मिळत आहे तेव्हा लिफ्टचा वापर न करता जर तुम्ही जिना चढ उतर केला किंवा तुमच्या घरातल्या घरामध्ये जर जिना असेल तर तोच जिना तुम्ही दिवसातून तीन ते चार वेळेस चढ उतर केला, गॅप गॅपनी जरी केला तरीही चालतंय, तुमचं वजन त्यांनी कमी होते. कच्ची बडीशोप, कच्ची बडीशोप सांगत आहे मी, भाजलेली नाही, कच्ची बारीक बडीशोप चावून चावून खायची आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यायचंय, त्यामुळे तुमचं वजन आणि बेली फॅट खूप पटकन कमी होते. जर तुम्ही झोपून पण आहात तर तुमचे जे पाय आहेत तर ते पाय गुडघ्यामध्ये दुमडून तुम्ही लेफ्ट राईट लेफ्ट राईट जर करत राहिलात तर तुम्हाला पोटामध्ये चांगला बदल झालेला दिसेल, तुमचं बेली फॅट लवकर कमी झालेलं तुम्हाला स्वतःहून दिसणार आहे. स्प्राउट्स खा, म्हणजे मोड आलेली जी उसळ आहे ती सकाळच्या नाश्त्यामध्ये खा. छान मेथीच्या पोळ्या, म्हणजे मेथी दाण्याचे पिवळे असतात तर त्या मेथी दाणे गव्हामध्ये दळून आणा, त्याच्या पोळ्या असतील त्या पोळ्या खा, त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये थंडीचाही त्रास होणार नाही आहे आणि तुमचं बेली फॅट खूप लवकर कमी होणार आहे. जर तुम्हाला बाहेर थंडीमुळे जाणं शक्य नाहीच आहे, चालायला जाणं, तर सिम्पल आहे, घरातले कामं जर तुम्ही प्रॉपर करत आहात तर घरातल्या वेळेला तुम्हाला तेच करायचं आहे की साधं कोमट पाणी तुम्हाला प्यायचं आहे. कोमट पाणी पिल्यामुळे तुमचं पोट खूप लवकर कमी होते आणि दिवसातून एक कप ग्रीन टी तुम्हाला संध्याकाळी चार साडेचार वाजताच घ्यायची आहे, लक्षात असू द्या. सकाळी ग्रीन टी घ्यायची नाही, नाश्ता झाल्यावर पण नाही आणि जेवण झाल्यावरही नाही. तुम्हाला ग्रीन टी जी घ्यायची आहे ती संध्याकाळालाच घ्यायची आहे, चार साडेचार वाजेच्या दरम्यानमध्ये. जर तुम्ही स्वतःला ग्रीन टीची सवय लावली तर तुम्हाला स्वतःला दिसणार आहे की तुमचं जे फॅट आहे ते फॅट खूप लवकर बर्न झालेलं आहे. सिम्पल सिम्पल गोष्टी जर सांगायच्या झाल्या तर संध्याकाळी दलिया खा, मेथीचं पाणी असेल, मेथीचं सूप असेल, टोमॅटोचं सूप असेल, व्हेजिटेबल सूप असेल ते तुम्ही खा. त्या त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट दिसणार आहे. आणि सिम्पल सांगायला गेलं ना तर अतिशय खूप जास्त स्वतःला कडू काढे कुढे वगैरे पिण्याची सवय न लावता फक्त फास्ट फूड खाणं टाळलं तरी तुमचं वजन नियंत्रित होते, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. मैदा, पाव, ब्रेड ह्या गोष्टी बंद करायच्या, बिस्किट बंद करायचे. आणि सिम्पलशी गोष्ट जर तुम्हाला एक सांगायला गेली तर अगदी सोपं आहे की तुम्हाला फास्ट फूडमध्ये समोसा, वडापाव वगैरे ह्या गोष्टी बंद जरी केल्या आणि आपला आहार रेग्युलर चालू ठेवला तरी तुम्हाला तुमच्या वजनामध्ये अतिशय चांगला बदल झालेला दिसून येईल. सेशन कसं वाटलं नक्की सांगा. आज दुपारी तीन वाजेचं सेशन आहे की तुम्ही तुमच्या स्वतःची कुर्ती कशी निवडाल, म्हणजे तुमच्या स्वतःची तब्येत आणि उंचीनुसार वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या फॅन्सी कुर्ती आपण कशा निवडायच्या आहेत आणि त्या स्वस्तात आपण कुठून घ्यायच्या ह्यावर आजचं फ्री सेशन असणार आहे. जे फ्री सेशन तुम्हाला अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि रोजचे आमचे दुपारचे फ्री सेशन अटेंड करा. तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मोबाईल कोर्स. ज्यांनाही मोबाईल कोर्स करायची इच्छा असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. मोबाईल कोर्सची फी आहे फक्त नव्याण्णव रुपये. नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला मोबाईलमधल्या सर्व सेटिंग शिकवल्या जाणार आहे. आणखीन माहितीसाठी तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता. Thank you.